नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
बांधकाम कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांची आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टीनं लाल बावटा बांधकाम कामगार युनियननं पुढाकार घेऊन मोफत रक्त तपासणी आणि औषधोपचार शिबिराचं आयोजन केलं होतं. यामध्ये सर्व नोंदित लाभार्थी बांधकाम कामगार आणि त्यांचे कुटुंबीय यांनी लाभ घेतल्याची माहिती युनियनचे कॉम्रेड अमित मंचले यांनी दिली. लाल बावटा बांधकाम कामगार युनियन C2 Solapur आणि महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं बुधवारी 15 जानेवारी रोजी तपासणी ते उपचार आरोग्य योजना मोफत रक्त तपासणी शिबिर मसिहा चौक मोदी येथे आयोजित करण्यात आलं. या शिबिरामध्ये 224 बांधकाम कामगारांनी आणि त्यांच्या परिवारासह तपासणी आणि मोफत औषधोपचाराचा लाभ घेतला. या शिबिराचं उद्घाटन ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून कॉम्रेड MS Shaikh, प्राध्यापक अब्राहम कुमार, कॉम्रेड शंकर म्हेत्रे, ॲडव्होकेट अनिल वासम आदींची उपस्थिती होती. सक्रिय सहभाग आणि विशेष सहकार्याबद्दल युनियनच्या वतीनं अमित मंचले यांनी आरोग्य विभागाच्या संध्या जाधव आणि त्यांचा वृंद यांचे मनपूर्वक आभार मानले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी अजय भंडारे, सिमोन पोगुल, गौतम जगले, रवी भंडारे, मसिहा तरुण मंडळाचे सर्व सदस्य आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.